महाडमध्ये ठाकरे गटाला मोठा धक्का, तर तांबडभुवन येथील शेकडो युवकांसह ग्रामस्थांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. स्नेहल जगताप यांचे खंदे समर्थक ओमकार जाधव यांनी ठाकरे गटाची साथ सोडली आहे. महाडमधील जगताप यांच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्यात आलेला आहे. विधानसभा निवडणूक अवघी चार दिवसांवरतीच येऊन ठेपलेली असतानाच रायगड जिल्ह्यातील महाडमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. ठाकरे गटाच्या उमेदवार स्नेहल जगताप यांचा Mahad नगर परिषदेतील बालेकिल्ला अशी ओळख असलेल्या तांबडभुवन मधील निकटवर्तीय म्हणून समजले जाणारे ओमकार जाधव यांनी शेकडो प्रमुख कार्यकर्त्यांसमवेत भरत गोगावले यांच्या उपस्थितीत शिंदेच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केल्याने ऐन निवडणुकीत महाडमधील राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. गोगावले यांनी ओमकार जाधव आणि ग्रामस्थ यांना पक्षात प्रवेश देताना योग्य सन्मान करण्यात येईल असं आश्वासनही दिलंय.
प्रवक्ते असतील, युवा सैनिक सगळेजण हातात हात घालून काम करतील. येणाऱ्या भविष्य काळामध्ये जे आत्ता तुम्ही जे आमदार म्हणून जे आम्हाला चौथ्यांदा निवडून देणार आहात, त्याचप्रमाणे या महानगरपालिकेची सत्ता आणून त्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना त्याच्यामधला जे काय कोण नगरसेवक असेल, शिकृत असेल, सगळे असेल, या सगळ्यांचा विचार केला जाईल आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम करतो. पुन्हा एकदा तुम्ही योग्य वेळेला प्रवेश केल्याबद्दल तुमचं सगळ्यांचं अभिनंदन.